हजार शेतकरी प्रत्येक पंचनाम्यामध्ये बसले पाहिजे.
हे बघा, जो नियम आहे, शासन निर्णय आहे, त्यानुसार जे पंचनामे होतील फॅक्च्युअल पंचनामे जसे होतील तसे
उद्याला सकाळी उद्याला सकाळी तुमचा तलाठी तुमचा तलाठी कृषी अधिकारी यांनी सगळ्यांनी पंचनामे करायचे.
ऑलरेडी सगळे फील्डवर आहेत आणि तुम्हाला मी हे पण म्हटलं तिथे नाही.
कोण म्हणतं फील्डवर आहे? एक सुद्धा नाही, एक सुद्धा फील्डवर नाही.
गावाचं नाव सांगा फील्डवर.
तुम्ही तुम्ही जी हे ऐका तुम्ही जी पद्धत आता जी वापरली त्यात जी चुकीची नंबर एक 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 मिनिट ऐका ऐका ऐका.
साहेब, मला तुमची पद्धत चुकीची वाटली. तुम्हाला लोकांची चुकीची पद्धत मला स्पष्ट वाटली.
जसं राज्याला ऐका अ ऐका जसं राज्याला एक मुख्य सचिव असतो तसं ह्या तालुक्याचे मुख्य सचिव तुम्ही आहात.
साहेब, मी तुम्हाला मी तुमचं ऐका.
एक एक मिनिट ऐका, आता आमचं ऐका, आमचं ऐका.
ऐकून घ्यायची यांची मानसिकताच नाहीये. अ राजा भाऊ, राजा भाऊ, यांची मानसिकताच नाहीये ऐकून घ्यायची. आपण हे सांगायला आलोय ना, ऐकून घ्यायची मानसिकताच नाही यांची.
बसून बोलू हे बोललो फक्त.
असून नाही, असून काय?
बसून बोलू.
अहो, तुम्ही ऐकण्यासाठी आहे मग ऐकून घ्या ना
बसून बोलू ना फक्त. मी तेच सांगतो, बसून घ्या बोलू हेच बोललो मी पण.
साहेब.
मी काय वेगळं बोललो?
आता नाही वाचायचं.
बसून बोलू शकतो ना.
नाही नाही, आता नाही वाचणार.
बसून बोलू शकतो ना.
या तालुक्यातील
अहो, मी बसून बोललो ना.
अहो, तुमची बोलण्याची पद्धत. अहो साहेब, मुळात शेतकरी हो, शेतकरी मरायला लागला, मरायला.
साहेब, ऐका, सांगा.
आमच्या लोकांवर पाऊस पडलाय. शेतकऱ्याला द्यायचं नाहीये.
शासन द्यायला तयार आहे.
अहो, पाहिलं तुमचं.
माझे आमदार एक मिनिट साहेब, तुमची बोलण्याची भाषा आहे ना त्यांच्याशी.
साहेब, मी त्यांना
तहसीलदार होते, आम्ही
तुम्हाला त्याच्यावर पडलाय.
आवाज खाली नाही, आवाज दोन वेळा ऐकलं.
आवाज
आवाज आवाज खाली
याचा उपयोग नाही.
दोन मिनिट, दोन मिनिटं बोलू द्या.
आमचं काय समाधान करणार?
अरे हे दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट. मला सांगा साहेब, आम्ही पंधरा दिवस, एक मिनिट माझं
मी त्यांना स्पष्ट
तुम्हाला याचा राग आलेला आहे का? आम्ही म्हटलं खाली बसा म्हणून खरा राग तो आलेला आहे. हे वरती चढून यायचं काय हे याचा राग आलेला आहे तुमच्या डोक्यात, त्याच्यामुळे तुम्ही शेतकरी हे करतात काय? अहो काय कशाला राग यायचं नाही म्हणजे तुम्ही कशाचं समर्थन करता ते, कशाचं समर्थन करता ते?
कसला राग यायचं कारण
काहीतरी नाही काय हे आम्हाला ही जी हे तुमच्या मनामधली जी मानसिकता आहे ना, ही दुय्यम वागणुकाची दुय्यम वागणुकाची मानसिकता आहे ना, ही इथं वरती वाचल्यावर तुमची दुय्यम मनाची वागणुकाची कमीपणाची वागणूक देणार आहे तुम्ही.
नाही आमच्या मनात तुम्ही मनामध्ये भावना ठेवून असे बोलता, आमच्या मनात कुठलीच भावना
अहो नाही, मग तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही सांगितल्यानंतर काय
तुमचा आवाज चढवला म्हणून त्यांनी आवाज चढवला.
मला तुम्ही सांगा,
अहो, शेतकरी आला, तुम्ही वाटोळं झालंय, आमचं वाटोळं झालंय,
तुम्ही शेतकरी
आम्ही पंचनामे करतोय, आम्ही कामाला
हा? आमचं वाटोळं झालंय.
अहो पंचनामे नाही चालू, पंचनामे नाही चालू म्हणून सर्वजण आलेले.
हो, हो, सगळे बसा शांत, एक एक बोला, चला बसा सगळे, एक एक बोला.
डॉक्टर आणत नाही गावात कुठल्याही पंचनामे कुठेही नाही झाले.
तुम्ही सरपंच साहेब, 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 इथून बोला.
मी दर पंचनामे रोज
बोलवा.
साहेब, इथून बोला, इथून इथून
कृषी अधिकारी बोलवा.
रोज येऊ
बोला.
दोन मिनिटं कृषी अधिकारी बोलवा.
पंचनामे केले, इथून बोला.
साहेब, मी ना मनापासूनच करतो, अजिबात
पंचनामे केले पंच म्हणा,
कृषी अधिकारी बोलून घ्या बघा.
बाकी करत नाही.
इथून म्हणा.
टोटल बोलत नाही, विचारून घ्या,
साहेब, पंचनामा नाही झाला, फक्त झाला आम्हाला सांगा.
विचारा.
कृषी अधिकारी बोलून घ्या ना.
मी पाच वाजता मीटिंग, हे बघा, मी तुम्हाला
साहेब,
आम्ही कशाला इथे आलोय मग? पाच वाजता तुमची मीटिंग आहे, आम्ही आलोय कशाला? पंचनामे झाले पाहिजे म्हणून सांगायला आलेलो आहे. आणि मग पंचनामे सांगायला आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कृषी अधिकाऱ्याला बोला म्हटलं, तुम्ही आम्हाला उलट उलट सांगता काय?
सांगितलं तुम्हाला,
पाच वाजता मी मीटिंग बोलवली. अहो आम्ही कशाला आलो इथं?
तुम्ही म्हटलं
तुमची काय मीटिंग? तुम्ही मीटिंग
बोलवा ना
पंचनामे कसे केले?
मीटिंगला मीटिंगला बसून देणार आहे का तुम्ही?
तहसीलदार,
आम्ही
कृषी अधिकारी बोलवा.
इथं वाद घालायचा आहे तर वाद घालायचा,
साहेब, एखादा पंचनामा तर सांगा मला.
वाद तुम्ही करा.
वाद
वाद घालायचा असेल तर सांगा मला.
वादाचा विषय नाही आहे साहेब.
तुम्ही वाद घालायचा वाद घालायचा सांगा मला.
आम्ही वाद घालायला आलोय का?
आता काय चालू आहे?
काय चालू आहे म्हणजे? कोणी सुरुवात कोणी केली?
मी
कोणी केली मग सुरुवात कोणी केली?
पण केली
तुम्ही आवाज वाढवला
अरे बाबा नीट नीट बोलायचं, नीट बोलायचं, नीट बोलायचं. मी मला मला माझ्या आयुष्यात मला हे माझ्या कोणी शिकवलं नाही का एखाद्या अधिकाऱ्याशी अजूनपर्यंत या तालुक्यातील
सगळे ओरडताय, सगळे ए टू झेड ओरडताय. किती आवाज
अहो साहेब, मग अहो
का ओरडतं ते? का ओरडतं ते? अहो पंचनामे नाही झाले म्हणून ओरडले.
सांगितलं ना आम्ही मग त्यांना, तुम्ही असं कसं म्हणता नाही करत आहे?
ओरडताय म्हणजे साहेब ओरड.
कुठं चालू झाले?
अहो, प्रत्येक आम्ही रोज रिव्ह्यू घेतोय मी.
आता तुमचं बोलणं कसं आहे ते सांगा ना.
तुम्ही
आता मग हे कसं बोलणं आहे तुमचं सांगा ना. विरोध झाले ना. अरे काय बोलता ते तुम्ही?
तुमच्यावर टॉर्चर केला, काय बोलणार आहे माणूस?
काय टॉर्चर? अहो अहो हे शेतकरी टॉर्चर नाही, अहो मारायला लागले शेतकरी, त्याच्यावर काय टॉर्चर? तुमचा तुमचा पगार चालू आहे, तुम्हाला पगार चालू आहे, पगार तुमचा पगार चालू आहे. आज शेतकरी उद्ध्वस्त आलाय, उद्ध्वस्त आले, या शेतकऱ्याची बाजू घ्यायची. तुम्ही सांगताय मी टॉर्चर झालो. अरे काय टॉर्चर होतंय? काय टॉर्चर होतंय तुम्ही? तुम्हाला फसल्या जागी पगार चालू आहे. या शेतकरी उद्ध्वस्त, शेतकरी उद्ध्वस्त आलाय.
करतोय साहेब, आम्ही करतोय साहेब. तुम्हाला पंचनामा
आता जर कळवलं असतं, पहिले जर कळवलं असतं ना तुम्ही,
पाहिजे. काय कळवायचो साहेब? आम्ही सगळ्या गोष्टी आम्ही, तुम्ही इकडे बघा, इकडे बघा, आमचे
मग तुम्ही पंचनामे करायला पाहिजे होते
जर
पुढे आमचे
पाऊस पडला नाही म्हणताय. आणि पाऊस पडला नाही.
साहेब पडला नाही पासष्ट एम एम पाऊस.
अहो पाऊस पडला नाही हे तुम्ही कळवताय.
कोण म्हटलं असं पाऊस पडला नाही? कधी बोललो मी?
मग बोलून घ्या.
काही खोटं बोलायचं का?
रेकॉर्ड काय येईल?
एवढं खोटं बोलायचं का?
मग
हो, पासष्ट एमची क्रायटेरिया नाही, शासन अतिवृष्टी म्हटलेली आहे. आम्ही आमच्या मनाची नाही सांगत.
आम्हाला बाकीचं माहित नाही, तुम्ही पंचनामे सरसकट.
अहो कृषी खात्याचं पाणी.
मी म्हणत होतो ही जी काही आपल्याला पायरी दिलेली आहे, ही पायरी यांनी या ठिकाणी मुद्दाम करून दिलेली आहे.
प्रथा आहे. हे आता कुठला विषय शेवट आहे.
काय का दोन मिनिटं का जाणीवपूर्वक वरती बसून मला या ठिकाणी किंवा शेतक आलेल्या लोकांना कमीपणा दाखवायचा आणि कमीपणा दाखवत असताना आज तो या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला त्याचा प्रत्यय आलेला आहे का या तहसीलदारांनी या ठिकाणी तालुक्यातील शेतकऱ्यांना वंचित ठेवण्याच्या करता ज्या पद्धतीने या ठिकाणी सांगायला लागत होतं, शासनाकडे आदेश पाठवायला लागत होते, ते दुर्दैवाने झाले नाहीत.
आता चुकीचं आहे.
परिणाम सर्व या ठिकाणी तालुका या ठिकाणी अतिवृष्टीतून या ठिकाणी वगळला होता.
त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बोलल्यानंतर काही का होईना त्याच्यात या ठिकाणी समावेश झाला आणि हा समावेश झाल्यानंतर देखील आज आपण सर्व शेतकरी पंचनामे सरसकट करा हे सांगण्यासाठी इथं आहेत असताना देखील यांच्या स्वतःतला जो काही गुर्मी आहे, हेगेखोरपणा, गुर्मी जी आहे ती गुर्मी आज या ठिकाणी दाखवतात आहे. आज या ठिकाणी या तहसीलदारांचा निषेध करतो आणि चला चला.